जय शिवराय. अ, मी देवा सोनाळकर, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक. आज महत्त्वाचा विषय सांगणार आहे. हे आहे अ, विटा खानापूर रेवणगाव हद्दीतील वेताळ गुरुचं मंदिर. ह्या मंदिरामध्ये अ, अनेक दिवसापासून वाद आहे. ह्या मंदिराला वादग्रस्त ठरवण्याचे काम येथील काही विघ्नसंतोषी मंडळींनी केलेलं आहे. तर ह्यासाठी माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांना एक अ, हिंदू धर्माचे पवित्र स्थान हे जागरूक ठेवण्यासाठी आणि ह्या मंदिराला कुठलेही गालबोट लागून ह्यासाठी हे मंदिर अत्यंत जागरूक आणि हे आहेत ते येताळबा आहेत. हे एक असे स्थान आहे की जागरूक स्थान आहे. हे अनेक भक्तांना अ, कसलाही संकट होती संकटातून बाहेर काढण्याचे अ, ह्या मंदिरातील अ, ह्या मंदिरातील वेताळबानी के क- करत आहेत. तर ह्यासाठी आत्ता आपणास विनंती आहे. इथे मी अनेक दिवसापासून बघतोय की आ, येथील अ, वाद जो आहे तो स्वार्थासाठी आणि किंवा येथील जे मंदिराला देणगी वगैरे मिळते आणि अ, भक्तांच्या श्रद्धेचं स्थान असल्याने इथे देणगी अनेक स्वरूपाची, चांगल्या स्वरूपाची देणगी येते. इथे जे मोठमोठे व्यापारी आहेत ह्या मंदिराला देणगी देतात. परंतु ह्या मंदिराचा जो परिसर आहे हा परिसर बघा अत्यंत सुबक आणि चांगल्या प्रकारचा आहे. इथे जे आहे ते कंकाळ आहेत, इथे जे आहे ते विक्रमराजे आहेत. तर असे असताना ह्या मंदिराला अनेक दिवसापासून गालबोट लागण्याचे काम चालू आहे. तर ह्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब ह्यांच्या ताब्यात अ, हे मंदिर देण्यात यावे. तसेच महाराष्ट्र शासनानं मंदिर हे ताब्यातमध्ये घ्यावे आणि येथील जे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात यावे. आणि ह्यासाठी आपणास एक विनंती आहे, हे मंदिर अ, ज्या वेळेला आपण ताब्यात घेणार आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन स्थळाच्या अंतर्गत नियंत्रणाखाली आणणार आहे, त्यावेळेला ह्या मंदिराचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे हे ग्रामपंचायतला कुठल्याही नोंद नाही, तसेच सा शासकीय दरबारी नोंद नाही. तर ह्यासाठी प्रथमतः ह्याच्या ह्या मंदिराची अ, अ, ह्या हद्दीतील ग्रामपंचायतच्या नावांचा उतारा निघाला पाहिजे आणि हद्दीमध्ये नोंद झाली पाहिजे. ह्यासाठी अशोकजी काकडे साहेब, अ, जिल्हाधिकारी साहेब यांनी तात्काळ लक्ष घालून ह्या मंदिराची नोंद करून घ्यावी. तसेच ज जत आपले विटा खानापूरचे जे तहसीलदार आहेत अ, टोणपे साहेब ह्यांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावे, प्रांत साहेबांनी लक्ष द्यावे. अ, ह्या सर्व ज्या विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी सर्वांनी लक्ष देऊन हे मंदिर तात्काळात तात्काळ अ, महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात घ्यावे, एवढे बोलतो आणि मी भाषण माझे थांबवतो. आणि ह्यासाठी ह्या म गावचे जे अ, अ, लोक आहेत ह्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन हे मंदिर महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात जावे ह्यासाठी सर्वांनी पाठपुरावा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय वेताळबा.